नमस्कार मित्रांनो, यंदाची हरतालिका या काही राशींचं भाग्य घेऊन येते. जबरदस्त नवपंचम राजयोगाचा योगायोग, बँक बॅलन्स वाढेल, पैसा कायमचा येणार. मित्रांनो, 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवारी आहे हरतालिका. ज्योतिषशास्त्रानुसार यंदाची हरतालिका अत्यंत खास आहे. या दिवशी नवपंचम राजयोगाचा दुर्मिळ योगायोग निर्माण होतोय, ज्यामुळे काही राशींच्या लोकांना याचा भरपूर फायदा होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या राशी. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. गणेशोत्सव आता काही दिवसांवर येऊन ठेपलाय, त्यानिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण सुरू आहे. मात्र त्याच्या एक दिवस पूर्वी हरतालिकेचा सण येतो, जो महिलांसाठी अत्यंत खास असतो. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला hartalika vrat केले जाते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून यंदाची हरतालिका अत्यंत खास आहे. या दिवशी नवपंचम राजयोगाचा दुर्मिळ योगायोग निर्माण होणार आहे, ज्याचा फायदा या काही राशींना होणार आहे. या दिवशी शनी मीन राशीत असेल आणि शुक्र मिथुन राशीत असेल. हे दोन्ही ग्रह एकमेकांपासून 120 अंशावर येतील, ज्यामुळे नवपंचम राजयोग तयार होईल. हा योग खूप खास मानला जात आहे. 26 ऑगस्ट 2025 ला आलेली हरतालिका या दिवशी उपवास केला जातो आणि हरतालिकेचं व्रत केलं जातं. हे व्रत विवाहित स्त्रिया आणि कुमारिका सुद्धा करतात. विवाहित स्त्रिया करतात पतीला दीर्घायुष्य आणि चांगल्या आरोग्याची प्राप्ती व्हावी म्हणून, आणि कुमारिका मुली हे व्रत करतात चांगला पती मिळावा, मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून. हे व्रत केल्याने भगवान महादेव आणि माता पार्वतीची विशेष कृपा आपल्यावर राहते असं देखील सांगितलं जातं. यावर्षी हरतालिका तृतीया तिथी ही 25 ऑगस्ट दुपारी 12:54 सुरू होईल आणि 26 ऑगस्ट 2025 दुपारी 1:54 समाप्त होईल. तसेच हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे 26 ऑगस्ट रोजी सकाळी 5:56 ते 8:31 पर्यंत. पूजेचा शुभ मुहूर्ताचा कालावधी 2 तास 35 मिनिटांचा असणार आहे. या शुभ मुहूर्तावर तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता आणि विशेष फळ प्राप्त करू शकता. या शुभ मुहूर्तावरती पूजा केल्यास या पूजेचं अधिक फळ प्राप्त होतं असंही सांगितलं जातं.
त्याचबरोबर हरतालिका तृतीया अष्टप्रहर पूजा मुहूर्त जाणून घेऊयात. 24 तासात 8 प्रहर असतात. दिवसाचे 4 प्रहर म्हणजेच सकाळ, दुपार, मध्यान्ह आणि संध्याकाळ, आणि रात्रीचे 4 प्रहर असतात म्हणजेच प्रदोष, निशीथ, त्रयमा आणि उषा. तर या प्रहरामध्ये पहिली पूजा सकाळी 4:30 ते 5:16 किंवा सकाळी 11 ते 12 दरम्यान असेल. दुसरी पूजा संध्याकाळी 6:36 ते 7:45 दरम्यान असेल. तिसरी पूजा रात्री 11:56 ते 12:42 या दरम्यान असेल. चौथी पूजा रात्री 2:30 ते 3:30 दरम्यान असेल. त्याचबरोबर शेवटची पाचवी पूजा सकाळी 5 वाजता किंवा ब्रह्ममुहूर्तावर केली जाणार आहे. चला तर आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना हरतालिकेच्या दिवशी माता पार्वती आणि भगवान महादेवांचा विशेष आशीर्वाद त्यांना प्राप्त होणार आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये अपार आनंद येणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा हर हर महादेव. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. नवपंचम योगामुळे मेष राशीच्या लोकांसाठी चांगला काळ सुरू होणार आहे. प्रवासाला देखील तुम्ही या काळामध्ये जाऊ शकता. त्याचबरोबर गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून हा काळ चांगला मानला जातोय. व्यवसायातही नफा होईल. आर्थिक स्थिती चांगली राहू शकेल. तसेच तुम्हाला चांगली नोकरीसुद्धा या काळामध्ये मिळू शकते. त्याचबरोबर वैवाहिक जीवनामध्ये आनंद राहील. तसेच हरतालिकेच्या दिवशी माता पार्वती आणि भगवान महादेवांची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे. त्यामुळे या काळामध्ये तुमचे वैवाहिक जीवन आनंदमय राहील. तसेच या काळात तुम्हाला आर्थिक लाभ होण्याचे योग देखील बनत आहेत. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे वर्षानुवर्ष अडकलेले एखादे काम देखील यशस्वीरित्या पूर्णत्वाकडे जाताना दिसेल. मेष राशीच्या महिलांनी हरतालिकेची पूजा करताना लाल रंगाची साडी परिधान करणे त्यांच्यासाठी शुभ ठरू शकते. त्यानंतर वळूयात सिंह राशीकडे. नवपंचम राजयोगामुळे सिंह राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती या काळामध्ये चांगली झालेली पाहायला मिळेल आणि तुमचे स्वास्थ्य देखील या काळामध्ये उत्तम राहणार आहे. विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ चांगला मानला जातोय. त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळेल. तुम्ही कठोर परिश्रम करून तुमचे ध्येय साध्य या काळामध्ये करू शकाल. त्याचबरोबर विवाहित लोकांना एखादी मोठी भेटवस्तू सुद्धा मिळू शकते. त्याचबरोबर विवाहितांना एखादी आनंदाची बातमी सुद्धा मिळू शकते. त्यामुळे या काळामध्ये तुमचे मन प्रसन्न राहील. त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांवरती भगवान महादेव आणि माता पार्वतीची विशेष कृपा या काळामध्ये राहणार आहे. खास करून महिलांसाठी या काळामध्ये माता पार्वतीच्या कृपेने आनंदच आनंद त्यांच्या आयुष्यामध्ये येणार आहे. सकारात्मक गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये या काळामध्ये घडताना दिसणार आहेत. त्याचबरोबर प्रेम संबंधामध्ये असणाऱ्यांसाठी हा काळ उत्तम मानला जातोय. त्यांना त्यांच्या प्रेम संबंधामध्ये यश प्राप्ती होऊ शकते.
त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळेल. तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील नक्कीच भेट देऊ शकता. सिंह राशीच्या महिलांनी हरतालिका पूजा करताना लाल किंवा गुलाबी रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. त्यामुळे तुमचे नातेसंबंध सुधारू शकतात. त्यानंतर आहे मीन रास. नवपंचम राजयोगामुळे मीन राशीचे लोक नवीन काम सुरू करू शकतील. तुम्हाला नवीन लोक भेटतील जे भविष्यात तुम्हाला फायदेशीर ठरतील. नोकरी करणाऱ्या लोकांना या काळामध्ये खूप फायदा होऊ शकतो. त्यांना त्यांच्या नोकरीमध्ये वेतनवृद्धीसोबतच पदोन्नतीसुद्धा मिळू शकते. त्याचबरोबर वैवाहिक जीवनात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा या काळामध्ये मिळताना दिसणार आहे. वैवाहिक जीवन आनंदी राहील. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते पैसे सुद्धा तुम्हाला यशस्वीरित्या परत मिळू शकतात. त्याचबरोबर मीन राशीच्या महिलांनी हरतालिकेची पूजा करताना तुम्ही गुलाबी रंगाची साडी परिधान करू शकता. त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये प्रेम वाढेल. त्यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी नवपंचम राजयोगामुळे तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे भरभराट आणि आनंद. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यशप्राप्ती होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या मनासारखी नोकरी प्राप्ती होऊ शकते. त्याचबरोबर या काळामध्ये कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर भौतिक सुखामध्ये या काळामध्ये वाढ झालेली पाहायला मिळेल. तसेच वैवाहिक जीवन देखील आनंदी राहील. त्याचबरोबर वृषभ राशीच्या महिलांनी हरतालिकेची पूजा करताना पिवळ्या रंगाची साडी परिधान करू शकता. त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये गोडवा आणि प्रेम वाढेल. तर मित्रांनो, या होत्या चार राशी ज्यांना हरतालिकेच्या दिवशी भगवान महादेव आणि माता पार्वतीची विशेष आशीर्वाद त्यांना प्राप्त होणार आहे. त्यामुळे त्यांचे वैवाहिक जीवन सुखमय होणार आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये येणार आहे आनंदच आनंद. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.